नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिरढोण येथे एकास बेदम मारहाण, आसरे येथील नऊ जणांच्या विरोधात जातीवाचक शिवीगाळ, दमदाटी व मारहाणीचा गुन्हा कोरेगाव पोलीस ठाण्यात दाखल. भाडेतत्वावर दिलेल्या ट्रॅक्टरचे झालेल्या नुकसानीचे पैसे मागितल्याच्या कारणावरून आसरे तालुका कोरेगाव येथील नऊ जणांनी एकास मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजता जातीवाचक शिवीगाळ, दमदाटी व मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी निखिल चंद्रकांत माने याने फिर्याद दिली आहे. याबाबत पोलीस ठाण्यात पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार निखिल चंद्रकांत माने याने आपला ट्रॅक्टर अजिंक्य अवघडे याला भाडेतत्वावर दिला होता. त्याने केलेल्या नुकसानीचे पैसे मागितल्याच्या कारणावरून दिनांक बावीस मे रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास शिरढोण गावच्या हद्दीत पॉवर हाऊस येथे बंड्या सनस, अजिंक्य सुतार, अजिंक्य अवघडे, पप्प्या व आसरे येथील इतर पाच अनोळखी इसमांनी कमरेच्या पट्ट्याने, दगडाने, लोखंडी फायटरने आणि काठीने बेदम मारहाण करून निखिल माने यास गंभीर जखमी केले आहे. त्याचबरोबर चंद्रकांत माने व आई मनीषा माने यांना हाताने व काठीने मारहाण करून जखमी केले आहे. निखिल माने याने सातारा येथील क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा सर्वसाधारण रुग्णालयात उपचार घेतले. रुग्णालयातून घरी परतल्यानंतर बुधवारी सायंकाळी दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम अधिक तपास करत आहेत.
असं बोलून आमची शाब्दिक वादावाद चालू झाली. नंतर न बाचाबाच झाल्यानंतर त्याने मला घरी फोनवर मग त्याने फोन लावून मला बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर तो मला म्हणला, तुला कोणी सांगितलेलं द्यायला? माझं मी देणार होतं ना करून, आता जा देत नाही पैसे, तुला काय करायचे ते कर. ते झाल्यानंतर तर अकरा वाजता त्यांनी बंड्या सनस, पप्या, अजिंक्य सुतार, अजिंक्य यांनी प्लॅन करून प प्लॅन करून मला तिथं बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर मग माझ्या मारहाण मारहाणाचा प्रयत्न त्यांनी केला.
किती जण मुलं होती?
त्या गाडीत गाडीत सहा जण होते. एक्स ॲक्सेस गाडी होती मोरपंखी कलरची. मोरपंखी गाडी कलरच्या गाडीत दोघं जण होते. असं त्यांनी तयारबंद पंपावरची इथं प्लॅनिंग करून थांबलेले होते. नियोजन हे करून गाडीत हत्यारे होते त्यांच्या, चाकू, कोयता, फायटर हत्यार घेऊन ते तयारीत थांबलेले होते. तर त्यांनी मला तिथं बोलून डायरेक्ट मारहाण चालू केली. मारहाण केल्यानंतर मी पळायचा प्रयत्न केल्यानंतर त्यांनी माझ्या नरड्याला बेल्ट लावला. बेल्ट लावून त्यांनी मला वडत फडफडत आणला. डोक्यात वरडलं तर म्हणलं चाकू उपसून चाकू उपसून हे करेन. पट्ट्याला मानला असं पट्टा इथं जाम बांधलेला बंड्या नसते आणि वडत नेलं मला फरफडत. इथं चाकू उपसायचा प्रयत्न केला त्यांनी, टाक नरड्याला असं बांधलेला जाम.
हातपाय ओढत ओढत नेलं त्यांनी मला अर्धा किलोमीटर. मला म्हणले क कपडे काढ तुझे कपडे क कपडे काढले नाहीत म्हणून कपडे काढायला कपडे काढून परत त्यांनी मारलं मला. त्यांनी मग घरच्या वडिलांची कॉलर धरली आणि आईला मुस्कट हाण मुस्कट हाणलं, हातावर काय तर दांडकं मारलं.
मनीषा चंद्रकांत माने.
काय झालं?
अं, त्या अं, त्यांचं नरडं धरलं. नरडं धरल्यानंतर मी सोडवायला गेले म्हणून मला चापट मारली आणि हातावर काय मारलं ते अंधारात काय दिसलं नाही. काठीनच मारलं असं. आणि रानातली वस्ती आमच्या जीवाला धोका आहे. आम्हाला काहीतरी सुरक्षित.